मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सातपूरला अशोकनगरच्या जाणता राजा मैदानावर गुरुशिष्य जयंती समितीतर्फे आयोजित ज्योती जन्मोत्सव कार्यक्रमाच्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन येत्या दिनांक 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनानिमित्त सातपूरच्या गुरुशिष्य जयंती समितीतर्फे ज्योती जन्मोत्सव या कार्यक्रमाचे दरवर्षीप्रमाणे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने या कार्यालयाचे उद्घाटन यावर्षीच्या उत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी तांबे, सौ सोनाली तुषार बंधुरे, काळू काळे, सचिव अश्विन महाजन, तुषार ढेपले यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कोर कमिटीचे पदाधिकारी प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, अनिल माळी, पोपटराव जेजूरकर, सुरेश मोरे, दीपक गांगुर्डे व कोर कमिटीने पुढाकार घेतला.
चा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वजण थोर महापुरुषांच्या विचाराला जागणारी मंडळी आहोत. या थोर महापुरुषांच्या जयंत्या असतील, पुण्यतिथ्या असतील, आपण का साजऱ्या करतो? तर एकमेकाला जवळ आलं पाहिजे, एकमेकाचे विचार आपल्याला घेता आले पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं या थोर महापुरुषांची जयंती आहे.
जयंतीनिमित्त ज्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, त्याचबरोबर नवीन पदाधिकारी जे नेमले गेले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचं काम हे सातत्यानं टिकावं यासाठी सर्वांनीच एकत्रितपणे प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. आमचे नागरे या ठिकाणी प्रवीणजी तशा आमच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे, त्यांना हा सन्मान मिळाला. त्या दृष्टिकोनातून म्हणलं आता यांनी बोलवलं, आपण जायलाच पाहिजे.
हा जन्मोत्सव आहे ना, जन्मोत्सव यांनी एकच करायचे, एकच करायचे. परंतु महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवरायांची जयंती ही घराघरात झाली पाहिजे. भामटेपणा करू नका. का नको आम्ही घराघरात करायची? मग गल्ली बोळात झाली पाहिजे. विचारधारा फक्त एका ठिकाणी अनेक लोक आहेत, एका ठिकाणी नाही येऊ शकत एवढे, पाहिजे तेवढी प्रगल्भता होऊ शकत नाही. घराघरात होत्या, चौका चौकात होत्या, पण हा महोत्सव ज्या ताकदीने आम्ही करतो तो एका ठिकाणी, हा एका ठिकाणी जो होतोय तो माझ्या दृष्टिकोनातून दोनच होतात. एक जाणता राजा छत्रपती शिवरायांचा आणि दुसरा विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि तिसरा महात्मा ज्योतिबा फुले.
सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी 12 बलुतेदार 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते.
आपल्या सातपूरमध्ये अतिशय चांगला हा एक प्रकार आपण चालू केलेला आहे. शिवजन्मोत्सव सोहळ्यापासून सर्व समाज एकत्र येतो आणि एकत्रित आपण सर्व महापुरुषांच्या जयंती आपण साजरा करतो. शिवजन्मोत्सव केला आपण, आता ज्योती जन्मोत्सव साजरा करतोय, गुरुशिष्य जयंती साजरी करतोय आणि 14 एप्रिलला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही जयंती उत्सव साजरा करतोय. म्हणून सर्व जे आपण एकत्र येऊन जे काम करतो, सर्व समाज एकत्र येतो, सर्वांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करतो.
प्रत्येक गुरु शिष्य जयंती असून द्या, भीम जयंती असून द्या, सर्वांनी एक गाव एक जयंती अशा नियमाने जर जयंत्या जर साजरा केल्या तर जास्तीत जास्त लोकांचा यात सहभाग होईल.
शिवजन्मोत्सव असो, महात्मा फुलेंची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, हा सर्वात मोठा पायंडा सातपूरकरांनी सर्व नाशिककरांना दिलेला आहे.
तर त्या संदर्भात आपण सर्वांनी पुढे येऊन आपण नाशिककर आणि सातपूरकर मिळून काय काय आपण आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला देऊ शकतो हे सर्व प्रयत्न केला पाहिजे.
खरोखर आपण ज्या ज्या वेळेला मी ह्या कार्यक्रमाला इथे येतो, प्रत्येक कार्यक्रम अत्यंत चांगला होतो. सगळे कार्यकर्ते एकदम जोमाने कामाला राहतात. मागची शिवजयंती झाली, अध्यक्ष उपाध्यक्ष खूप चांगलं काम होतं. मागच्या वेळेला कार्यक्रम चांगले झाले होते आणि या वेळेला जे आपली कमिटी नेमली आहे त्या सर्व कमिटीला मी अध्यक्ष असो उपाध्यक्ष मी सर्वांना शुभेच्छा देतो. असं
ही सुरुवात शिवजयंतीपासून जरी झाली पण त्याचं अनुकरण आम्ही सगळ्यांनी केलं आहे. शिवजयंतीचा जसं एक उत्सव एक करतो आपण, तसंच आता गुरु शिष्य जयंतीचा देखील आपण एकच जयंती करायला लागलो आणि आंबेडकर जयंती देखील एक शहर एक जयंती हा सुद्धा मागच्या सारखं पुन्हा आपण डॉक्टर आंबेडकर मैदानात यावर्षी पुन्हा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणजे मागं
तुम्ही 11 एप्रिलला सगळ्यांनी जोडीने आले तर छान वाटेल. सगळ्यांकडे फोर व्हीलर आहे, तुमच्या घरच्यांना तिकडेच या, पण शेजारच्या बाजारात तिकट पण नाही घेऊन या, सगळ्यांकडे डबल फोर व्हीलर आहे. तेवढं आमच्यासाठी सहकार्य करा ही सर्वांची नम्र विनंती. परत एकदा मान्यवरांचे सर्वांचे जय.
छत्रपती शिवाजी महाराजांची 18 पगड जात.
या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी या व्हिडिओमध्ये दिसत असलेले सर्व मान्यवर उपस्थित होते. CA Manoj Tambe यांनी सूत्रसंचालन केले.
वतीनं, भीम उत्सवाच्या वतीनं आणि गुरु शिष्य जयंती या उत्सवाला शुभेच्छा देतो. कारण बरेच वक्ते बोलणार आहे म्हणून मी माझा वेळ आणि धन्यवाद.
मी आता यापुढे नानाजी वाघ यांना विनंती करतो की आपण येऊन शुभेच्छा द्यावा.
उपयोगी चांगलं कार्य काय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव असेल, सातपूरची आपली गुरुशिष्य जयंती असेल, 14 एप्रिलच्या सर्व कमिट्या असतील, आमचे नानाजी या ठिकाणी आहेत, अत्यंत त्या दिवसाची मीटिंग पण 14 एप्रिलच्या, ज्यामुळे आमच्या सर्व माता भगिनी आज सन्मानानं शिक्षण घेऊन या ठिकाणी आपलं जीवन स्वाभिमानानं जगत आहे. हाल अपेष्टा सहन केल्या, लोकांचा विरोध सहन केला, परंतु आपल्या ध्येयापासून कधीही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे बाजूला गेले नाही. क्रांतीज्योती हे ऐतिहासिक असा अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या सांगत गेलो की रायगडावरची समाधीचा जीर्णोद्धार जर सगळ्यात पहिले कोणी केला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. पहिल्या छत्रपतींवर जर कोणी पवाडा लिहिला असेल, पहिली जय
क्रांती ज्योती आणि महापुरुष आंबेडकर यांचे सर्वच जयंत्या आपण या पद्धतीने जर साजऱ्या केल्या, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सातपूर हे आदर्श ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आंबेडकर जयंती आदर्श जर घेतला तर मला वाटतं आपण कुठली जात धर्म कोणालाही सांगणार नाही, आपण सर्व एकच मानव म्हणून राहू. आणि याच शुभेच्छा मी या
ऐतिहासिक असे निर्णय घेतले ज्यामुळे आमच्या सर्व माता भगिनी आज सन्मानानं शिक्षण घेऊन या ठिकाणी आपलं जीवन स्वाभिमानानं जगत आहे. हाल अपेष्टा सहन केल्या, लोकांचा विरोध सहन केला, परंतु आपल्या ध्येयापासून कधीही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे बाजूला गेले नाही. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोन्ही नवदाम्पत्यानं आपल्यासाठी जे काही केलंय, जे काही करून ठेवलंय हे ऐतिहासिक असा. अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या सांगत गेलो की रायगडावरची समाधीचा जीर्णोद्धार जर सगळ्यात पहिले कोणी केला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. पहिल्या छत्रपतींवर जर कोणी पवाडा लिहिला असेल तर तो आमच्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिला. काही लोक उलट पालट बोलतात, पण त्यांनी त्या समाधीवर जाऊन त्या समाधीच्या आजूबाजूला जे काटेरी स्वरूप झाडं झुडपं वाढली होती ती सगळी साफ केली. त्या ठिकाणी तिथलीच फुलं घेऊन पहिली जयंती छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा साजरे करणारे हे महात्मा ज्योतिबा फुले. जातीत विभागले नाही पाहिजे. थोर महापुरुषांना आपण एका जातीत अटकवण्यापेक्षा आपल्याकडे चांगली परंपरा सुरू झालेली आहे की 19 फेब्रुवारी सगळी मंडळी, सगळ्या जाती 12 बलुतेदार 18 पगड जातीची सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र येऊन करतो. ते यांची जयंती आपण सगळे मिळून एकत्रितरित्या या ठिकाणी साजरी करतो. त्यानंतर ज्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एक व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, माईक घेऊन बोलण्याचा अधिकार दिला.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.